महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी कागदपत्र काढण्यासाठी महिला वर्गांची तहसील कार्यालयात झुंबड बघावयास मिळाली आहे. सकाळपासून ते सायंकाळपर्यंत योजनेसाठी लागणाऱ्या विविध प्रकारच्या कागदपत्रांसाठी महिला भगिनींनी तहसील कार्यालयासह इतर सेतू कार्यालयात मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. मात्र वारंवार सर्व्हर डाऊनमुळे महिला वर्गासह नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत शासनाने यंत्रणेत सुधारणा करण्याची मागणी केली आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्रातील महिला भगिनींच्या सबलीकरणासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांचा आर्थिक लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत वीस ते पासष्ट वया गटापर्यंत महिलांना याचा लाभ मिळणार आहे. योजनेचा लाभ मिळावा याकरिता शहरातील महिला भगिनींनी तहसील कार्यालयासह टपाल कार्यालय, ई सेवा केंद्र, सेतू कार्यालय यांसह विविध ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला यांसह विविध कागदपत्र काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. मात्र वारंवार सर्व्हर डाऊन होत असल्याने कामात खोळंबा निर्माण झाला आहे. दिवसभर अनेक वेळा सर्व्हर डाऊन झाल्यामुळे महिला वर्गांना तासनतास कागदपत्र काढण्यासाठी ताटकळत राहावे लागत आहे. त्यामुळे शासनाने यंत्रणेत सुधारणा करून साईट सहज सुलभ करावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
माझं नाव प्रमिला प्रमोद पाटील आहे. मी दोन तासापासून इथे उभी आहे. नंबर व्यवस्थित लागतच नाहीये. शासनाने जी स्कीम दिलेली आहे तर नंबर लागत नाहीये लवकर.
का जा रहा लंबा तीन तीन घंटा, ना पानी पीने का ना कोई बात का.
दो- पाणी पाणी प्यायला पण नाही, काही नाही. इथे दोन उन्हात उभं आहे आम्ही.
धूप में.
तरी शासनाने ना अजून एक महिलांसाठी स्पेशल खिडकी करायला पाहिजे, उघडं व्हायला पाहिजे आणि माणसांसाठी साठी वेगळी खिडकी उघडायला पाहिजे. एवढं करायला पाहिजे मेहरबानी करून. म्हणजे नंबर कसा वेळेवर लागेल आणि कोणाला काही त्रास होणार नाही.
आणि लाडकी बहीण योजना जी सुरू केलेली आहे, याच्या संदर्भात अक्षरशः दिवस दिवसभर महिलांना थांबावं लागतंय. सकाळचे कामं सोडून दिवसभर थांबल्यानंतरून सर्वे चालू होत नाही. सर्व्हर डाऊन असल्यामुळे वेळोवेळी महिला वर्गांची तब्येत अक्षरशः खालावू राहिली. दोन ते तीन महिला आत्ता बी ॲडमिट करून आलो आम्ही. आणि शासनाने तात्काळ हे थांबवावं आणि नुसतं आधार कार्डाच्या लिंकवर महिलांना त्यांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे टाकावे, कारण वेळोवेळी महिलांची जे सकाळपासून कामाची दैनंदिन परिस्थिती यालो खालावू राहिली आणि तब्येती बी बिघडू राहिल्या महिलांच्या, कारण वातावरणाच्या हिशोबाने दिवस दिवसभर महिलांना थांबावं लागतंय. आणि त्या संदर्भात शासनाने निर्णय घ्यावा आणि सर्व जे डाऊन हो म्हणजे दोन दोन तीन तीन तास सर्व्हर चालू नाही होत आणि त्याच्यामुळे महिलांची पिळवणूक होती, याच्याकडे शासनाने लक्ष द्यावे.
या- एक खिडकीवर जे योजनेची नोंदणी सुरू केलेली आहे, याच्या संदर्भात दोन ते तीन खिडक्या बी अजून वाढवाव्या आणि ते मंडप किंवा पाण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून महिलांची अ, कुठेतरी सुविधा होईल. आणि एका खिडकीवर एवढं पूर्ण धुळे शहर कव्हर होऊ शकत नाही, कारण इथे कमीत कमी चार ते पाच खिडक्या सुरू केल्या आणि अधिकारी स्टॉप वाढवला तरच इथे अ, या योजनेची लवकरात लवकर नोंदणी होईल. नाहीतर म- शासनाने जे सांगितलं आहे महिनाभरात, तर वर्षभर बी लागला तरी पण इथे नोंदणी होऊ शकत नाही, कारण तीस दिवसाच्या आत धुळे शहराची संख्या कव्हर होऊ शकत नाही. ही शासनाला नम्र विनंती आमची आली की लवकरात लवकर यांनी खिडक्यांची एक व्यवस्था सोडून पाच व्यवस्था कराव्या, अशी शासनाला आमच्याकडून नम्र विनंती.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.